दिनांक पंचवीस एप्रिल रोजी पुसत कन्या शाळा येथे खासदार संजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक न्याय व अधिकारीती मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली भारतीय अंग निर्माण निगम कानपूर व मुंबई जिल्हा प्रशासन यवतमाळ वाशिम व ईश्वर देशमुख फाउंडेशन चिंचोली यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बंधू आणि भगिनींसाठी ए डी आय पी योजनेचे शिबिर तसेच साठ वर्षपेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय वयोश्री योजना आर व्ही वाय योजनेअंतर्गत मोफत सहाय्यभूत साधने वाटपासाठी पूर्वतपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यात पुसद विधानसभेतील शेकडो नागरिकांनी पूर्व तपासणी केली यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक रंगराव काळे मोहन विश्वकर्मा राजू वाकळे विजय बाबर पुसद शहरचे बी डीओ पदाधिकारी शिवसैनिक अल्मिको संस्थेचे टीम व दिव्यांग बांधव ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते